देशभरात गेल्या काही दिवसापासून उन्हाचा तडाखा वाढला आहे आणि त्यामुळे उष्माघात बाधित रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. दरम्यान पश्चिम बंगालमध्ये शुक्रवारी एक धक्कादायक घटना घडली आणि दूरदर्शनच्या कोलकाता शाखेत कार्यरत असलेल्या अँकर लोपमुद्रा सिन्हा लाईव्ह बातम्या वाचत असताना बेशुद्ध झाल्या. ही घटना घडताच प्रक्षेपण तात्काळ बंद करण्यात आले. या घटनेमुळे TV स्टुडिओत एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर लोपमुद्रा सिन्हा पुन्हा फेसबुकवर आपल्या तब्येतीची माहिती दिली. विशेष म्हणजे शुक्रवारी लोपमुद्रा सिन्हा या TV स्टुडिओमध्ये उष्माघाताची बातमी वाचत असताना ही घटना घडली आणि या घटनेनंतर लोपमुद्रा सिन्हा यांनी आपल्या फेसबुक पोस्टवर मध्ये म्हटले आहे की लाईव्ह बातम्या वाचत असताना माझ्या रक्तदाब कमी झाला आणि त्यामुळे मी बेशुद्ध झाले. गेल्या काही दिवसापासून माझी तब्येत ठीक नव्हती आणि स्टुडिओत पाणी किंवा ORS घेऊन बसली नव्हती आणि त्या दिवशी गरमीमुळे गुदमरल्यासारखं वाटलं आणि माझ्या डोळ्यासमोर अंधारी येत होती. मला टेलिप्रॉम्प्टर दिसतच नव्हता आणि स्टुडिओमध्ये व्यवस्थापकाला इशारा करून पाणी आणण्यास देण्यास सांगितले. मात्र त्यांनी पाणी आणण्यापूर्वीच मी बेशुद्ध झाले. आणि दरम्यान पश्चिम बंगालच्या दक्षिणेकडील अनेक भागात सध्या तापमान 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आहे. तेच सामान्यपेक्षा 3 ते 5 अंश अधिक राहण्याची शक्यता आहे. आणि दक्षिण आणि उत्तर 24 परगणा, पूर्व आणि पश्चिम वर्धमान आणि पूर्व पश्चिम आणि मेदिनीपूर आणि पुरुलिया, झारग्राम आणि बीरभूम आणि मुर्शिदाबाद आणि बांकुरा जिल्ह्यातील उष्णतेची लाट कायम राहील असे अधिकाऱ्यांनी सांगितले. तर दुसरीकडे दिल्ली आणि उत्तर प्रदेश, पश्चिम बंगालसह उत्तरेकडील अनेक राज्यामध्ये तापमानाचा पारा 35 अंशापेक्षा पुढे सरकला आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा उष्णतेची वाढ झाली आहे असून सध्या उष्माघात बाधित रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे.